मानवतेला काळिंबा फासणारी घटना घडलेली आहे. बुलढाण्यातल्या चिखली तालुक्यातील आमखेड गावातील ही घटना आहे. मी सध्या या पीडित कुटुंबाच्या जवळ बसलेलो आहे. हे कुटुंब जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बसलेलं आहे. अतिशय भयंकर घटना त्यांच्यासोबत घडली आणि दुर्दैव आहे की त्यांना न्याय मागण्यासाठी उपोषण करावं लागतंय. आज ही आमची बहीण आहे, अनुसूचित जातीची आहे, तिच्या नवऱ्यावरती त्या गावामध्ये जीव घेणा हल्ला झालेला आहे. तो अनुसूचित जातीचा बौद्ध आहे. सावकारी करणाऱ्या गावातला जो शिक्षक आहे रमेश किसन माळोते, हा पेशाने शिक्षक आहे. त्या ठिकाणी गावात सावकारी करायची, पैसे द्यायचे लोकांना आणि जमिनी लुबाडायच्या, हे काम त्यांनी सुरू केलेलं आहे. यातच भीमराव गवई याला 1.5 लाख रुपये दिले आणि ते 1.5 लाख रुपये द्यायला गेल्यानंतर, परत द्यायला गेल्यानंतर त्याच्याकडून त्याला मध पाणी त्या ठिकाणी पाजून खोटी एक त्या ठिकाणी रजिस्ट्री केली, सह्या घेतल्या ना वारसपत्र आहे, ती रजिस्ट्री पूर्ण संशयित आहे, त्याच्यावर साक्षीदाराचे नाव सुद्धा नाहीयेत. एकट्या माणसाकडून नशेमध्ये असताना लिहून घेतलेली जमीन आहे आणि हे प्रकरण कोर्टात सुरू आहे. आमचं म्हणणं आहे की कोर्टात प्रकरण असताना त्या ठिकाणी या शिक्षक असलेल्या जातीवाद्यांनी या कुटुंबाला एवढं छळलं की शेतात जाणे, मारहाण करणे, पोलिसांच्या माध्यमातून त्यांचे पाईप घेऊन जाणे, केस नाही, तक्रार नाही. त्या ठिकाणी जवळपास 35 पाईप हे पोलिसांनी उचलून पोलीस स्टेशनला नेलेत. ते कशाच्या आधारे नेलेत हा सुद्धा प्रश्न या माध्यमातून विचारतोय. अखेर न्याय मिळत नाही आणि म्हणून त्या ठिकाणी त्यांनी या कलेक्टर ऑफिस पुढे बसतोय उपोषणाला असं पत्र दिलं. आम्हाला न्याय द्या, आमची जमीन परत करा, ही त्यांची प्रामाणिक मागणी. परंतु ते पत्र त्या शिक्षकाच्या हाताला लागलं, त्या जातीवाद्याच्या हाताला लागलं आणि हा जर उपोषण करायला लागला तर ही जमीन त्याला द्यावी लागेल, माझ्यावरती कारवाई होईल. त्याच्यामुळे त्यांनी अनेक 3-4 जण गुंड प्रवृत्तीचे लोक घेतले. ते फाटा कोणता आहे? आंबाशी फाटा. त्या आंबाशी फाट्यावर एक छोटी चहाची टपरी चालवणारे आमचे भीमराव गवई, त्यांना एकट्यामध्ये गाठलं, डोक्यामध्ये कुऱ्हाडीने वार केले, हल्ला केला.
एवढंच नाही, त्याची व्यवस्था एवढी भयानक केली की हा जीवनामध्ये दोन पायावर उभा सुद्धा राहिला नाही पाहिजे. एक तर त्याला जीव मारायचं होतं, त्या उद्देशाने हल्ला केला, पण जर चुकून जागला तर हा त्याच्या पायावर सुद्धा उभा राहता येऊ नये म्हणून ह्या हरामखोर जातीवाद्यांनी त्याच्या दोन्ही नाडग्यावरती गंभीर असे कुऱ्हाडीने हल्ले केले, ज्या दोन्ही नाडग्या फुटल्यात, एक पूर्ण गुडघा फ्रॅक्चर आहे, मी स्वतः जाऊन आता भेटून आलोय. त्याच्या पाठीवरती साखळ्या चैनीचे वार आहेत, त्याच्या हातावरती वार आहेत. अतिशय गंभीर जखमी भीमराव गवई हा बौद्ध इसम त्या ठिकाणी खितपत पडलाय. कधीही त्याच्या जीवाला काही होऊ शकतं अशी गंभीर स्थिती झालेली आहे. आम्हाला खैरलांजी घालल्यावर न्याय मिळणार आहे का? आमचे मुर्दे पडल्यावर न्याय मिळणार आहे का? या ठिकाणी हल्ला झाल्यावर ही आमची बहीण आपल्या नवऱ्याला वाचवण्यासाठी पोलीस स्टेशनला गेली. माझ्या नवऱ्याला वाचवा, आरोपीला पकडा. तात्काळ जर पोलिसांनी धावपळ केली असती तर ते आरोपी अटक झाले असते. त्याला फरार करण्याचं काम कुणी केलं? आज या राज्यात कायदा सुव्यवस्था आहे की नाही? गृहमंत्री देवेंद्र फडणवीस या अधिवेशनामध्ये गुन्हेगारावरती झालेल्या हल्ल्याची बातमी त्या ठिकाणी सांगतात, पण आमच्या दलितांचे या ठिकाणी मुर्दे पाळण्याचे का या हल्ले होतात त्याच्यावर बोलत नाही. हे कायदा सुव्यवस्था आहे की हे उपोषण कशासाठी चालू आहे? बुलढाण्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आणि SP कार्यालयासमोर जर एसपींनी गाडी आतमध्ये घातली तर उपोषण दिसतंय, जिल्हा अधिकाऱ्यांनी गाडी आतमध्ये घातली तरी उपोषण. कशासाठी बसली हे सुद्धा बघायला येणार. आरोपीला अटक करा म्हणतात, त्यामध्ये अट्रॉसिटी ऍक्ट 307 कधी दाखल झाला? जेव्हा उपोषणला बसल्यावर. आधी दाखल करता येत नाही, डीवायएसपी ची जबाबदारी नाही. अनुसूचित जाती जमाती ऍक्ट वरती काम करावं, प्रतिबंधात्मक कारवाई करावी हे का वाटत नाही? 10-10 तक्रारी दिल्यात पोलीस स्टेशनला, त्या ठिकाणी जातीवाद्यावरती कारवाई झाली नाही. ती कारवाई झाली असती तर आमचा भीमराव गवई या ठिकाणी असा उद्ध्वस्त अवस्थेत पडला असता का? पण नाही, गरिबांना न्याय द्यायचा नाही, गरिबांना उद्ध्वस्त करायचं, किती त्या ठिकाणी जाबता येतंय का पोलीस स्टेशनला तो प्रयत्न करायचा. म्हणून या महिलेला आज स्वतःचा लढा लढावा लागतो, हे दुर्दैव आहे. महिला रक्षण कुणाची जबाबदारी आहे? या ठिकाणच्या दलितांच्या रक्षणाची जबाबदारी कुणाची आहे? अहो, हे उपोषण त्या मनोज जरांगेपेक्षा मोठं उपोषण आहे.
या उपोषणाला महत्व आहे की आज एका या जिजाऊच्या, सावित्रीच्या, रमाईच्या, अहिल्याच्या लेकीला इथं माझ्या नवऱ्याला वाचवा म्हणत या ठिकाणी उपोषण करावं लागतंय. आणि म्हणून आमच्या या ठिकाणी मागण्या आहेत, त्या मागण्या घेऊन बसल्यात की आज 4 दिवस झालं हल्ला होऊन, 4 दिवस का किती दिवस, 5 दिवस झालं हल्ला होऊन, 5 दिवस झाले हल्ला होऊन, 5 दिवस झाले तरी सुद्धा आरोपी अटक होत नाहीत. मी या SP कार्यालयासमोरून विचारतोय की आरोपी आहेत कोण, कोणत्या गँग मधले, कोण मोठे गुन्हेगार आहेत, ते अटक का होत नाहीत, त्यांच्या मुसक्या का ओवल्या जात नाहीत? हे एसपींना चॅलेंज नाही का? कुऱ्हाडीने गुडघे फोडले, डोकं फोडले तरी आरोपी अटक का नाहीत? आपल्या कार्यालयासमोर एक या ठिकाणी भगिनी उपोषण करते तरी आरोपी अटक का नाहीत? पोलीस घाबरतात का? आरोपी अटक का नाहीत? कसला दबाव आहे, कोणता राजकीय पुढाऱ्याचा दबाव आहे? या ठिकाणी चिखली मतदारसंघ श्वेता महाले या भाजपच्या आमदाराचा मतदारसंघ आहे आणि बुलढाणा जिल्ह्यात सर्वात जास्त दलित अत्याचार हे चिखलीमध्ये सुरू आहेत. श्वेता महाले यांच्या मतदारसंघात सुरू आहे. आज श्वेताताई महाले या एक महिला आहेत, पण त्या महिलेला भेटायला सुद्धा आलेले नाही. ही गंभीर स्थिती आहे. आज हे लेकरं, लहान लहान लेकरं आहेत, 1 2 3 4 लेकरं आहेत. आज जर हे लेकरं घरी गेले तर त्यांना भीती आहे, फरार आरोपी आमचे मुर्दे पाडतील म्हणून ते इथं सहारा घेऊन बसले. त्यांना भीती वाटते. तो जो एक आरोपी आहे जातीवादी, या मुलीचा शिक्षक आहे, शाळेमध्ये तिला जातीवर बोलतो, छड्या मारतो, जाणीवपूर्वक बापाचा बदला घेतो, बापावरती हीन शिव्या देतो. विनयभंग आहे हा, अॅट्रॉसिटी ऍक्टचा गुन्हा आहे. या शिक्षकाला शाळेवरून हाकलून दिलं पाहिजे, त्याची नोकरी या ठिकाणी निलंबित केलं पाहिजे, ही सुद्धा आमची या ठिकाणी मागणी आहे. 4 दिवस झाला आरोपी फरार आहेत. मी आज या बहिणीचं दुःख बघू शकत नाही. मी असणारे एसपींना, जिल्हाधिकाऱ्यांना मागणी करतोय, आपण इथं कुणी भेटायला आला नाही. आपल्याला वाटलं नाही की जिल्हाधिकारी गाडीमध्ये बसून 2-3 टाइम घरी जातात, पण त्यांना वाटलं नाही की या बहिणीला येऊन भेटावं, काय तिचं म्हणणं आहे बघावं, बाजूच्या हॉस्पिटलमध्ये पडलेल्या तिच्या नवऱ्याला भेटावं, अॅट्रॉसिटी ऍक्ट कमी करण्यासाठी, इथं जातीवाद कमी करण्यासाठी प्रयत्न करावा असं जिल्हाधिकाऱ्यांना वाटलं नाही.